नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. बीएमसी निवडणुकांसाठी एकनाथ शिंदेंनी अमित शहाकडे किती जागांची मागणी केली? काय आहे सविस्तर अपडेट जाणून घेऊया. भाजपचे वरिष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 3 दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर होते. नागपूर आणि मुंबई येथील कार्यक्रमात ते सहभागी झाले. काही विकास प्रकल्पाचे उद्घाटन करताना त्यांनी राजकीय परिस्थितीचा आढावा सुद्धा घेतला. पुढच्या काही महिन्यात महाराष्ट्रात महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकामध्ये स्वबळावर लढायचं की युती करून याची चाचपणी करण्याचे अमित शहा यांनी भाजप नेत्यांना निर्देश दिले आहेत. ठाणे, मुंबई आणि पुणे या राज्यातील तीन महत्त्वाच्या महापालिका आहेत. महाराष्ट्रात सध्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं तीन पक्षाचं महायुतीचं सरकार आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे महायुतीचे घटक आहेत. अमित शहा यांनी मुंबई, ठाणे आणि पुणे येथे स्वबळावर लढता येईल का याची चाचपणी करण्याचा निर्देश भाजप नेत्यांना दिले आहेत. सूत्रांनी ही माहिती दिली आहे. मुंबई भाजपची चांगली ताकद आहे. ठाण्यात एकनाथ शिंदे यांची ताकद आहे. पुण्यात भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस दोघांची बऱ्यापैकी ताकद आहे. अशा स्थितीत बेरजेचं गणित जुळवायचं की स्वबळाचं त्यांनी चाचपणी केली जाईल. त्याशिवाय नगरपालिका, जिल्हा परिषद व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासुद्धा आहेत. महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये इच्छुकांची संख्या जास्त असते, असं देखील ते यावेळी म्हणाले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.